नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी हे गावागावात जाऊन जनजागृती कार्यक्रम राबवित आहे. तसेच नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एनस येथे तहसीलदार भुसारी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची वास्तविकता अशी की महाराष्ट्र सरकारने एक ई पीक ॲप विकसित केले आहे. या ॲपद्वारे आपल्या शेतातील पिकांचा पेरा शेतकऱ्यांनी स्वतः नोंदवायचा आहे. यासाठी शेतीचे लोकेशन आणि पिकाचा फोटो घेणे बंधनकारक आहे आणि एका अँड्रॉइड मोबाईलवरून जवळपास 20 शेतकऱ्यांचा पीक पेरा नोंद करू शकतो. ॲपद्वारे माहिती कशी नोंदवायची आहे आणि कशा प्रकारे याची सर्व माहिती या कार्यक्रमात भुसारी यांनी दिली आहे. यावेळी तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, नायब तहसीलदार SD Shahare, मंडळ अधिकारी प्रमोद ढवळे, तलाठी वसंत जाधव, पोलीस पाटील योगेश फुके, सरपंचा रंजना चौधरी व सर्व ग्रामपंचायत सदस्य संजय कनसे, सोसायटी अध्यक्ष नांदगाव खंडेश्वर हेमंत सोनोने, पोलीस पाटील कानस व तरुण वर्ग, गावातील मंडळी उपस्थित होते. प्रमोद देशमुख, विदर्भ न्यूज, राजुरा.